Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: Ahmednagar, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, Ahmednagar. संपर्क क्रमांक 9604327863. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक 9284146554.
देशात पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली विजयाची गुढी उभारणार असा विश्वास विद्यमान खासदार आणि दक्षिण अहिल्यानगर मतदारसंघाचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी व्यक्त केला. पारिजात पार्क येथील गुढीपाडव्याच्या निमित्त आयोजित केलेल्या शोभायात्रेत ते बोलत होते. देशाचा निकाल ठरला असून नरेंद्र मोदीच हे पुन्हा देशाचे पंतप्रधान असतील, असेही त्यांनी लोकांना संबोधित करताना सांगितले आहे.
गुढीपाडव्याच्या निमित्त अहिल्यानगर या ठिकाणी शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पारंपरिक वेशभूषेत सहभागी झालेल्या नागरिकांना विद्यमान खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी गुढीपाडवा आणि हिंदू नूतन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी बोलताना सुजय विखे पाटील यांनी सांगितले की मागील 10 वर्षाच्या काळात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी देशाला दिशा दिली असून हा केवळ ट्रेलर आहे, संपूर्ण पिक्चर अजून बाकी आहे. येणाऱ्या काळात मोदींच्या माध्यमातून भारत आर्थिक महासत्ता म्हणून उदयास येईल. भारतातील जनतेने मोदींचे नेतृत्व स्वीकारले असून या निवडणुका केवळ औपचारिक आहेत. येत्या 4 जूनला 400 पारचे ध्येय सहज गाठता येणार आहे. मोदींच्या माध्यमातून 500 वर्षांपासून रखडलेल्या प्रभू रामचंद्रांच्या मंदिराची निर्मिती झाली. त्यामुळे या देशात हिंदुत्वाला मोठे बळ निर्माण झाले. 3.5 मुहूर्तांपैकी एक असणारा गुढीपाडव्याचा सण हा अतिशय महत्त्वाचा आणि शुभ मुहूर्त म्हणून मानला जातो. रामायण काळात गुढीपाडव्याच्या दिवशी रावणाच्या अत्याचारातून रामाने लोकांना मुक्त केले होते. तेव्हा तिथल्या लोकांनी आपला आनंद व्यक्त करण्यासाठी घराघरात विजयाचा झेंडा फडकावला होता. त्याचप्रमाणे मोदींच्या नेतृत्वात देशातून भ्रष्टाचार, दडपशाही आणि हिंदू विरोधी शक्तींचे उच्चाटन होऊन देशात हिंदुत्वाचा पाया मजबूत होईल असा आत्मविश्वास डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी व्यक्त केला आहे. डॉक्टर सुजय विखे यांनी आपल्या प्रचारातून लोकांचा संपर्क वाढवला असून यामुळे येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत त्यांना याचा मोठा फायदा होणार असल्याचे चित्र दिसत आहे. NTV news Marathi, Ahmednagar.